नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणूक निकाल लागताच शेतकऱ्यांसाठी तिसरा हप्ता वितरित, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत अन्नधान्य पिके व वाणिज्यिक पिके ऊसकरता सन दोन हजार तेवीस चोवीसमधील अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी तिसऱ्या हप्त्याचा एकूण दोनशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी चौतीस एक लाख शिल्लक निधी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये विनियोग करण्यास वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. आता प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर आपण शासन निर्णय पाहूया. तर सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस करता अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत अन्नधान्य पिके व वाणिज्यिक पिके ऊस कापूस पिकांकरता एकूण तेहतीस आठशे एकोणपन्नास पॉईंट झिरो एक्याण्णव लाखाच्या वार्षिक कृती आराखड्यास राज्यस्तरीय समितीने संदर्भातील सोळा मे दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय पत्रान्वये मंजुरी दिली आहे. सदर कृती आराखड्यास संदर्भातील क्रमांक सात जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता प्रदान केली आहे. तर सन दोन हजार तेवीस आणि चोवीस करता तिन्ही प्रवर्गाकरता अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत अन्नधान्य पिके व वाणिज्यिक पिके कापूस ऊस पिकांकरता तिसऱ्या हप्त्यापोटी एकूण केंद्राचा हिस्सा चारशे एक्क्याण्णव पॉईंट नव्याण्णव लाख निधी संदर्भात केंद्र शासनाच्या या ठिकाणी पत्राने हे पीक निहाय मंजूर केलेला आहे. तर योजनेच्या लेखाशीर्षाखालील अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादित तसेच पी एफ एम एस प्रणालीवर गतवर्षीचा शिल्लक निधी विचारात घेऊन या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता या मागणीनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता तिसऱ्या हप्त्याचा अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्र शासनाच्या निर्देशानुसार व कृषी संचालक यांनी प्रस्तावित केल्यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीसमधील अन्न आणि पोषक सुरक्षा अंतर्गत अन्नधान्य पिके व वाणिज्यिक पिके ऊसकरता अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी तिसऱ्या हप्त्याचा शिल्लक निधी एकूण दोनशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी तीनशे एक्केचाळीस, केंद्र हिस्सा एकशे सत्याहत्तर लाख आणि राज्य हिस्सा एकशे अठरा लाख मध्ये म्हणजे सन दोन हजार चोवीसमध्ये विनियोग करण्यास वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अन्न आणि पोषण सुरक्षा अंतर्गत अन्नधान्य पिके व वाणिज्यिक पिके ऊसकरता अनुसूचित जमाती प्रवर्गाकरता केंद्र व राज्य हिस्साची एकूण दोनशे पंच्याण्णव लाख रुपये म्हणजे दोन कोटी पंच्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस फक्त निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पिके आहेत गहू, कडधान्य, भरडधान्य, पौष्टिक तृणधान्य, वाणिज्यिक पिके ऊस या ठिकाणी एकूण आकडा आपण निधीमध्ये पाहू शकता. अनुसूचित जमाती प्रवर्ग केंद्र हिस्सा साठ टक्के, राज्य हिस्सा चाळीस टक्के या ठिकाणी निधी दिला जाणार आहे आणि एकूण वितरित निधीसुद्धा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.